share बाजारातील अनेक शेअर्सने गुंतवणूकदारांना मालामाल केले. या शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्यांना बंपर नफा मिळाला, परंतु काही शेअर्सने गुंतवणूकदारांचा तोटा देखील केला. बाजारात असे अनेक शेअर्स आहेत जे सतत घसरत आहे. तज्ज्ञ लोकांनी अशाच 5 शेअर्समध्ये गुंतवणूक न करण्याचा सल्ला दिला आहे. सर्वात पहिली कंपनी आहे अतुल लिमिटेड. तज्ज्ञ लोकांच्या मते अतुल लिमिटेड कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना खूप मोठे नुकसान झालेले आहे. अतुल कंपनीचा share 700 रुपयांनी घसरला आहे. तज्ज्ञ लोकांच्या मते ही घसरण पुढे चालूच राहणार आहे. त्यामुळे गुंतवणूकदाराने या कंपनीच्या शेअर्सपासून दूर राहणे उपयोगी ठरेल. पुढची कंपनी आहे ज्युबिलंट फूडवर्क्स. या कंपनीच्या शेअर्समध्ये देखील महिन्यापासून घसरण सुरू आहे. त्यामुळे या कंपनीचा share सध्या खरेदी न करण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. महिन्याभरामध्ये या कंपनीचा share 42 रुपयांनी घसरल्याचे दिसून येते. त्यामुळे या शेअर्समध्ये गुंतवणूक करणे तोट्याचे ठरू शकते. पेज कंपनीच्या शेअर्समध्ये देखील सातत्याने घसरण होत आहे. गेल्या एका वर्षामध्ये 2745 रुपयांनी हा शेअर्स घसरल्याचे दिसून येते. त्यामुळे या कंपनीचा शेअर्स देखील खरेदी करणे नुकसानदायी ठरू शकते. पुढची कंपनी आहे हिंदुस्तान झिंक लिमिटेड. या कंपनीच्या शेअर्समध्ये देखील सातत्याने घसरण आल्याचे दिसून येत आहे. या कंपनीच्या शेअर्समध्ये 4% घसरण झालेली दिसून येते. त्यामुळे या कंपनीत गुंतवणूक करणे तोट्याचे ठरू शकते. लिटल माइंडट्री कंपनीच्या शेअर्समध्ये देखील सातत्याने घसरण होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तज्ज्ञ लोकांनी गुंतवणूकदारांना या कंपनीत देखील गुंतवणूक न करण्याचा सल्ला दिला आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.